मिरजेत शिवसेनेच्या स्वागत कमानीचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या हस्ते उद्घाटन. मिरजेत गणेश उत्सवानिमित्त शिवसेनेतर्फे उभारण्यात आलेल्या स्वागत कमानीचे उद्घाटन जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्वागत कमानीचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये महाराणा प्रताप यांनी दिलेल्या ऐतिहासिक लढाईचे चित्रण करण्यात आले आहे. महाराणा प्रताप यांचा पराक्रम आणि शौर्य नव्या पिढीपर्यंत पोहोचावे तसेच नागरिकांना इतिहासातून बोध घ्यावा हा या कमानीचा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. ही कमान शहर प्रमुख किरणसिंग राजपूत आणि गजानन मोरे यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना महेंद्र चंडाळे यांनी सांगितले की गणेश उत्सव म्हटला की स्वागत कमानी या परंपरेचा अविभाज्य भाग आहेत आणि शिवसेनेची प्रत्येक कमान नेहमीच नागरिकांना काहीतरी संदेश देणारी ठरते. त्यांनी राजपूत आणि मोरे यांच्या प्रयत्नाचे विशेष कौतुक केले. यावेळी माजी जिल्हाप्रमुख बजरंग भाऊ पाटील, गजानन मोरे, सातपुते, सुनीताताई मोरे, रुक्मिणी आंबेगिरे, सुहाना नदाफ, मतीन काझी, समीर लालबेग, सचिन आलकुंटे, आनंदसिंग राजपूत, यश पाटील, अमन सय्यद, सुमित वैरागी, प्रेम देसाई, संतोष झांबरे, अदनान खांबे यासह मान्यवर व शिवसेना कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
गणेश उत्सव दोन हजार पंचवीस खऱ्या अर्थानं अखंड देशामध्ये पारंपरिक पद्धतीनं आपण गणेशाचं आगमन करतो आणि तेवढ्याच उत्साहात आपण या ठिकाणी कार्यक्रम साजरा करतो. त्या धर्तीवर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिला तर सांगली जिल्ह्यामधलं नामांकित तालुका म्हणून मिरजेची ओळख आहे आणि मिरज गणेश उत्सव म्हटलं की कमान हा मुद्दा खूप महत्त्वाचा आणि त्यामध्ये कमान म्हटली तर शिवसेनेची कमान ही कायम ऐतिहासिक आणि इतिहास दर्शवणारी ही कमान. खऱ्या अर्थानं सा सांगलीमध्ये मिरज शहराचे धडाडीचे शहर प्रमुख व शहर संघटक या दोघांनी मिळून अत्यंत तळमळीनं या ठिकाणी उभी केलेली ही कमान तब्बल त्र्याहत्तर फुटाची ही कमान या ठिकाणी असून यावर हल्दी घाटामध्ये महाराणा प्रतापांनी आपलं वीर प्रताप दाखवत इतिहास जो गाजवला त्याची ही छायाचित्र दर्शवणारी ही कमान आहे. खऱ्या अर्थानं त्या युद्धाबद्दल जर बोलायचं झालं तर तब्बल पंधरा हजार फक्त सैन्य घेऊन पंच्याऐंशी हजार मुघलांच्या विरुद्ध अत्यंत ताकदीनं या ठिकाणी महाराणा प्रतापांनी हा युद्ध लढला आणि ते विजयी झाले आणि हल्दीघाटी अजरा अमर हा इतिहास त्याचा झाला आणि ते इतिहास दर्शवणारी ही कमान श- मिरजेचे शहर प्रमुख किरणजी राजपूत व त्यांच्यासोबत गजाननजी मोरे व या ठिकाणी असलेले सर्व शिवसैनिक यांनी अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी राबून ही कमान उभी केली आणि मिरजेचा इतिहास या ठिकाणी जोपासत हे या ठिकाणी काम करत आहेत. खऱ्या अर्थानं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देत अशाच पद्धतीचं चांगलं कार्य त्यांच्या हातून घडो ही गणरायाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.